हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण डाळ न भिजवता अगदी झटपट हलवाई स्टाईल मूग डाळ हलवा बनविणार आहोत. आपण या हलव्यामध्ये दोन पदार्थ वापरणार आहोत की ज्यामुळे आपला हलवा एकदम चविष्ट आणि दाणेदार होतो. चला तर मग साधा सोपा मूग डाळ हलवा कसा करायचा ते आपण पाहूया. आपण मूग डाळ हलव्यासाठी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीमुळे आपल्या हलव्याला चव चांगली येते आणि रंगही छान येतो. सर्वप्रथम आपण ही मुगाची डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊ. हरभऱ्याची डाळसुद्धा यामध्येच टाकू आपण. तीन पाण्याने आपल्याला ही मुगाची डाळ छान धुवून घ्यायची आहे. बघा, मुगाची डाळ आपण तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. डाळ चांगली चोळून घ्यायची म्हणजे स्वच्छ होते. बघा, अशा पद्धतीचं एकदम स्वच्छ पाणी येईपर्यंत आपल्याला मुगाची डाळ धुवून घ्यायची. आता आपल्याला मुगाची डाळ चाळणीवर काढून घ्यायची. अर्धा तास चाळणीवर ठेवलं तरी आपली डाळ कोरडी होते, नाहीतर सुती कापडावर फॅनखाली वाळून घ्यायची छान. बघा, आपण डाळ अशा पद्धतीनं कोरडी करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. गॅस चालू केलेला आहे, जाडबुडाचं भांडं तापत ठेवलेलं आहे. आता ही डाळ आपण यामध्ये टाकू आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची. सारखं हलवत राहून ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची. रंग बदलू नाही द्यायचा. हरभऱ्याची डाळ टाकायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही बेसन पीठसुद्धा टाकू शकता. दोन चमचे बेसन पीठ टाकायचं. बघा, आपली डाळ भाजत आलेली आहे. बारा ते तेरा मिनिट लागले आपली डाळ भाजण्यासाठी. अशा पद्धतीने आपण डाळ भाजून घ्यायची. रंग अजिबात बदलला नाही आणि आवाज येतो अशा पद्धतीने पाहिजे. आता आपण डाळ काढून घेऊ. गॅस बंद करते. भांड्यामध्ये ठेवायची नाही डाळ. हे बघा, या पद्धतीनं बघा अशा पद्धतीने डाळ भाजून घ्यायची आपण. आता ही डाळ आपण थंड करून घेऊ, नंतर मिक्सरच्या भांड्यात बारीक करायची आपण. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊ. बघा, अशा पद्धतीनं आपण डाळ बारीक केली. बारीक रवा असतो त्या पद्धतीनं बारीक झालेली डाळ. बघा, सर्व डाळ या पद्धतीनं आपण बारीक करून घेतली. आपल्या डाळीचा रंगही किती छान आलेला आहे बघा, एकदम मस्त. बघा, आपण गॅस चालू केलेला आहे, जाडबुडाचं भांडं तापत ठेवलेलं आहे. आपल्या हलव्यामध्ये आपण दोन पदार्थ टाकणार आहे की ज्यामुळे आपला हलवा एकदम छान टेस्टी आणि दाणेदार होतो. एक टाकली हरभऱ्याची डाळ आणि दुसरा हा पदार्थ दोन चमचे आपल्याला रवा टाकायचा आहे. दोन चमचे आपण बारीक रवा घेतलेला आहे, तो भाजून घेऊ छान. रवा आपण कोरडात दोन मिनिट भाजून घेऊ. बघा, आपला रवा भाजून झाला. डाळ घे अडीचशे ग्रॅम डाळ घेतलेली आहे आणि दोनशे ग्रॅम आपण तूप घेतलेले. तुम्ही अडीचशे ग्रॅम तूप घेतलं तरी चालेल. आपल्याला आवश्यकता वाटली तर तूप अजूनही आपण वाढवू शकतो. एक चमचाभर तूप टाकते मी. थोडेसे बदामाचे काप, थोडेसे काजूचे काप. बदाम आणि काजूचे काप आपण थोडेसे तुपावर परतून घेऊ. आपले काजू बदामचे काप परतून झाले, काढून घेऊ आता. त्याच पॅनमध्ये आता आपण तूप टाकू.
सुरुवातीला आपण तीन चमचे तूप टाकू. बघा या पद्धतीनं मूग डाळीचे प्रीमिक्सही म्हणू शकता तुम्ही. यामध्ये आपण जो रवा भाजला तो मिक्स करून ठेवायचा. आता आपण हे अगदी मंद गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे पीठ. तुपामध्ये आता हे पीठ टाकू आपण. सारखं हलवत राहून आता मूग डाळीचं पीठ हे भाजून घेऊ. तीन चार मिनिट झाले पीठ भाजतोय आपण या पद्धतीनं. सारखं हलवत राहायचे, थोडं थोडं तूप टाकत भाजायचे. आता दोन चमचे तूप टाकते मी. छान मिक्स करून घेऊ. हा हलवा करायला एकदम सोपा आहे आणि हिवाळ्यात आपण खाल्ला पाहिजे, अगदी मस्त लागतो. तुम्हाला मी प्रत्येक स्टेज दाखवते. बघा आता थोडासा फेस व्हायला लागलेला आहे. मूग डाळीचं मिश्रण अगदी छान भाजलेलं आहे आपलं, अगदी दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. बघा जवळून दाखवते क्लोजअपमध्ये, अगदी दाणेदार, एक दाणा दाणा तुम्हाला मोकळा दिसतोय. अडीचशे ग्रॅम मूग डाळ आहे ना, तर आपल्याला त्याच्या तिप्पट दूध घ्यायचं आहे किंवा पाणीही टाकू शकता तुम्ही, फक्त ते गरम करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, दूध गरम घेतलेलं आहे मी आणि थोडं थोडं दूध टाकायचं आहे आपल्याला, अंगावर उडतं जरा काळजीपूर्वक टाकायचं आहे. बघा थोडं थोडं टाकायचं आहे आणि गरमच दूध टाकायचं आहे. गरम दूध टाकल्यामुळे काय होतं, आपला हलवा छान फुलतो. हे बघा सारखं हलवत राहायचं आहे अशा पद्धतीनं. बघा हे दूध टाकू. जेवढी आपण मुगाची डाळ घेतली तेवढीच आपण साखर घेतलेली आहे, अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, ती टाकू आणि मिक्स करून घेऊ चांगलं. पंधरा वीस केशराच्या काड्या दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहे छानपैकी, त्या टाकू. आता आपलं केशर छान मिक्स करून घेऊ. आपण दोनशे ग्रॅम तूप घेतलं, त्यातलंच एक चमचाभर तूप टाकू, मिक्स करून देऊ. आपण पाच मिनिटांसाठी झाकण ठेवू. बघा पाच मिनिट झाले, आपण छान वाफ काढली आणि मी चव घेऊन बघितलं, मला साखर थोडीशी कमी वाटते. छोटी वाटीभर साखर टाकू, पन्नास ते साठ ग्रॅम साखर ही मिक्स करून देऊ. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर करू शकता तुम्ही. साखर मिक्स करून दिली, छान वाफ काढू आता. बघा पाच मिनिट झाले. एकूण आपण दहा मिनिट वाफ काढून घेतलेली, पाच पाच मिनिट दोनदा. आता आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतले ते टाकू. एक टीस्पून वेलदोड्याची पूड टाकू आणि आपलं जे तूप राहिलं होतं ते सर्व तूप टाकून देऊ. दोनशे ग्रॅम तूप वापरलेलं आहे आपण. मिक्स करून देऊ छान.
तीन चार मिनिट आपण वाफ काढून घेऊ. बघा चार मिनिट झाले, वाफ काढली आपण छान. आपल्या हलव्याला छान चमक आलेली आहे आणि पॅनपासून तो वेगळा व्हायला लागलेला आहे, गोळा झालेला आहे छान अशा पद्धतीनं. दूध टाकल्यानंतर आपला हलवा तयार होण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटांचा वेळ लागला. बघा आपला हलवा एकदम छान तयार झालेला आहे. आपल्या हलव्यामधून असं तूप बाहेर आलं की आपला हलवा तयार झाला असं समजायचं. अगदीच छान झालेला आहे, दाणेदार झालेला आहे. बघा तुम्हाला टेक्स्चर दाखवते मी, अगदी मस्त दाणेदार हलवा तयार झालेला आहे. आपला हा हलवा फ्रीजमध्ये पंधरा दिवस टिकतो. रूम टेम्परेचरला आपला हलवा चार ते पाच दिवस टिकतो. बघा आता आपण हा हलवा सर्व करू. अगदी छान झाला हलवा स्टाईल आपला हलवा, अगदी तोंडात टाकताच विरघळतो असा हलवा आपला तयार झालेला आहे. हलव्याची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान मस्त झकास रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.